गेल्या आठवड्यात घरगुती सिलेंडरची किंमत पन्नास रुपयांनी वाढल्याने गृहिणींचे आर्थिक गणित कोलमडलं आहे. यात आजपासून घरगुती पीएनजी आणि वाहनांच्या सीएनजी गॅसची दरवाढ झाल्याने भाजप सरकारविरोधात आज संतापाचा उद्रेक झाला. दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलनाचा दणका दिला. मुंबईसह उपनगरात आजपासून सीएनजी दीड रुपयाने तर पीएनजी म्हणजे घरगुती पाईप गॅस एक रुपयाने महागला आहे. त्यामुळे आता सीएनजी एकोणऐंशी पूर्णांक पन्नास रुपये प्रति किलो तर पाईप गॅस प्रति युनिट एकोणपन्नास रुपये झाला आहे. घरगुती गॅससाठीचा खर्च वाढला असून डॉलरच्या तुलनेत रुपयाचा भाव वधारल्यामुळे गॅसच्या किमतींमध्ये वाढ झाल्याचं एमजीएलच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. हेच का मोदींचे अच्छे दिन असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. दिव्यामध्ये ठाकरे गटाकडून महिलांनी चुलीवरती जेवण बनवून भाजपा सरकारचा तीव्र निषेध केला. सिलेंडरच्या सबसिडीच्या नावाखाली हे सरकार लोकांची फसवणूक करत आहे. देशात उज्ज्वला योजना राबवून मोदींनी मन की बातमध्ये म्हटलं होतं की महिलांचे धुरांचे अश्रू मला पाहवत नाहीत म्हणून उज्ज्वला योजना राबवण्यात आली, परंतु आज या सिलेंडरचे भाव गगनाला भिडले असून सामान्य महिलांचे हाल होत आहेत व पुन्हा चुलीवरती जेवण बनवण्याची परिस्थिती देशात मोदी सरकार करत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहराच्या वतीने गॅस दरवाढी विरुद्ध हे निषेध आंदोलन करण्यात आले.
मोदी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकार, बीजेपी सरकार, मोदी सरकार.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ता सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला पन्नास रुपयांनी वाढ झालेली आहे. हा फटका सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बात मध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहवत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्या सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.
सबसिडी सबसिडीमध्येही मोदी सरकारने नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. सबसिडीच्या नावाने ल- लोकांकडून मतं घेतली, पण त्या सबसिडीचा काही नागरिकांना फायदा झालेला नाही आहे.